इंदापूर तालुका निरीक्षकपदी आज आपली काँग्रेसच्या निरीक्षक म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. पहिल्यांदाच तुम्ही इंदापूरमध्ये आलेला आहात. अं, आत्ता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नगरपालिकेच्या येणार आहेत, तरी त्या संदर्भातला विषय की तुमची आज बैठक रेस्ट हाऊसला झालेली आहे, काय विषय आहे?
व पक्षाने वरून जे आदेश दिलेले आहेत त्या पद्धतीने आमची इथे मीटिंग झालेली आहे. पक्षाने अगदी गाव पातळीला म्हणजे ग्राउंड लेवलपर्यंत संघटन बांधणी करण्यासाठी जी ताकद आम्हाला दिल्लीवरून राहुलजींनी दिलेली आहे आणि जे अधिकार तालुका लेवलच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत, त्या पद्धतीने आता आम्ही ही जी सिस्टम आहे ही राबवणार आहोत आणि आमच्या पक्षाची संघटन बांधणी ही मजबूतीने आता पुढे येणार आहे आणि त्या पद्धतीने आमचं आता कार्य चालू झालेलं आहे.
आपल्या पक्षाची ध्येय धोरणं काय राहणार आहेत? जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपण कोणते मुद्दे घेऊन न- लोकांकडे जाणार आहात?
मुद्दे म्हणजे बघा, काँग्रेस पक्ष हा काँग्रेस हा एक विचार आहे आणि तो लोकांच्या मनामध्ये रुजलेला आहे. आज जे आपण पाहतोय की अकरा वर्षापासनं भाजप सरकार ज्या पद्धतीने ह्या भारतीय जनतेला आणि ज्या महाराष्ट्रातील जनतेला ट्रीट करत आहे, त्याने अगदी तळागाळातला गोरगरीब असेल, शेतकरी वर्ग असेल, हा खूप हवालदिल झालेला आहे आणि तो आता मोडकळीस आलेला आहे. तर आमच्या पक्षाची ध्येयधोरणे ही कधीही सगळ्या सर्वसामान्य जनतेला घेऊन त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे आणि तीही यापुढेही आम्ही करू. आणि भाजप सरकार ज्या पद्धतीने पिळवून घेत आहे, पिळवणूक करून घेत आहे, त्या त्यांच्या विचारधारेला, त्या त्यांच्या म्हणजे जातीय व्यवस्था आणून गटबाजी करणे आणि दंड म्हणजे काय म्हणतात त्याला हुकुमशाही ज्या पद्धतीने राबवत आहे त्याला मोडकळीस काढू आणि ह्या देशाला गांधी विचार असेल किंवा संविधान असेल, लोकशाही असेल, हेच तारू शकते. त्यामुळे यापुढे आमचा काँग्रेस पक्ष जनतेसोबतच आहे आणि आम्ही ह्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडू, त्यांच्यासोबत राहू आणि ह्या पद्धतीने संविधानात संविधानिक पद्धतीनेच आम्ही जनतेला न्याय देऊ.
येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये लढवल्या जातील का?
हो, नक्कीच शंभर टक्के लढवणार आहे. आणि आता पक्ष आमचे पदाधिकारी जे आहे वरून ते जे ज्या पद्धतीने आदेश देतील, जे कार्यकर्ते ते काम करतायत, जे पदाधिकारी जी वाटून काम करतायत त्यांना नक्कीच पक्षही न्याय देईल आणि पक्षही निवडणुका ह्या शंभर टक्के लढणार आहेत. त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू झालेली आहे.
पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवणार का न- न- आघाडी तर्फूनच ही निवडणूक लढवल्या जाणार?
पक्षाची ताकद ही स्वतःची खूप मोठी आहे, त्यामुळे शक्यतो जिथे जिथे शक्य होणार आहे तिथे स्वबळावरच लढवण्याचा आम्ही विचार करत आहोत आणि लढवणार अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. जिथे संघटन कमी असेल किंवा काय असेल तिथे प्रॉब्लेम, युती करायची असेल, आघाडी करायची असेल तर ती होईल त्यांच्यासोबत.
पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो.
राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी जी आप आगे बढ़ो, काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.